नमस्कार मंडळी, मी सुवर्णा, Suvarna che jag या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आणि कसे आहेत तुम्ही सगळेजण? एकदम मजेत ना? आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. तर आज आपण बनवतोय बटर चिकन. तर त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये मी घालते जिरा, त्यानंतर खडे मसाले आणि यानंतर आपण यामध्ये घालतोय लसूण. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत दोन मोठे चिरलेले कांदे आणि या सर्वाला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही बटर चिकन बनवलं तर खाणारी व्यक्ती बटर चिकन नाही तर पूर्ण कढईच पुसून खाईल, एवढं मस्त टेस्टी होतं आणि एकदम चवीला भन्नाट लागतं. तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा. मसाले आपल्याला एक पाच मिनटं भाजायचे आहेत व्यवस्थित. त्यामध्ये मी दोन तेजपत्तेसुद्धा टाकले टाकलेले आहेत. आता हे सर्व व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. अगर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बेडगी मिरची किंवा लाल तिखट मिरचीसुद्धा घालू शकता. आता मसाला आपल्याला दोन तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जेणेकरून यामधलं पूर्ण कच्चं पण निघून जाईल आणि मसाले व्यवस्थित परतले जातील. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आपण बटर चिकन बनवू शकतो, ते पण यम्मी, टेस्टी, ज्यूसी आणि एकदम चविष्ट असं. आणि तुम्ही याला कशाबरोबरही खाऊ शकता, पराठ्याबरोबर, चपातीबरोबर, एकदम मस्तच लागतं. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आता आपण यामध्ये घालतोय एक टोमॅटो आणि हे सुद्धा व्यवस्थित परतून घेतोय.
आता
अशा प्रकारे आपल्याला मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. हे बघा, आता मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चिकन आणि चिकन घालून आपल्याला एक दोन ते तीन मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्यावेळेला आपण चिकन शिजवू तर अर्धं चिकन तर असं शिजलेलं असणार आणि याचं चिकनचं जे पाणी असतं ते पण ग्राइंड करून मसाल्यामध्ये वापरलं जातं, त्यामुळे त्याची चव अजून मस्त येते. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. हे बघा, आता टोमॅटोसुद्धा व्यवस्थित मॅश झालेला आहे. आता यामध्ये आपण चिकन घालूयात. अशा प्रकारे चिकन घालून ज्या वेळेला आपण याची मसाले भाजतो आणि जेव्हा चिकन यामध्ये शिजवतो तर त्यावेळेला याची चिकनची पूर्ण चव त्या मसाल्यामध्ये येते आणि एकदम मसाल्याची चव भन्नाट होते. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा, तुम्हाला आवडेल. एकदम वेगळ्या पद्धतीने बनवत आहे मी बटर चिकन. हे बघा, आता असं व्यवस्थित चिकन परतून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे एक दहा मिनटं स्लो फ्लेमवरती. अशा प्रकारे आपण एकदम मस्त चिकन बनवू शकतो. दहा मिनटं मी झाकण ठेवून शिजायला ठेवलं होतं. आता दहा मिनटाच्या नंतर बघा एकदम चिकन शिजलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे ना, फक्त यामधलं चिकन चिकन काढून घ्यायचं आहे आणि मसाला एकत्र वेगळं करायचा आहे.
हे बघ
यामधला आता मी मसाला एकदम वेगळा केलेला आहे आणि मसाला पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आता या मसाल्याला मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेते. अशा प्रकारे आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित ग्राइंड करायचं आहे. अशा प्रकारे याची एकदम मस्त फाईन प्युरी टेस्ट होते. तर बघा, आता मसाला मी सर्व घेतलेला आहे, याला ग्राइंड करून घेते. चला तर आता आपण बटर चिकनसाठी फोडणी तयार करूया. त्यासाठी सुरुवातीला मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे.
तीच कढई घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण जे वाटण करून ठेवलेलं ते सर्व मी यामध्ये मसाला काढून घेते आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्याला दह्याची वगैरे कशाचीही गरज नाही, एवढी मस्त याची ग्रेव्ही होते. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मसाले व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. जेवढे आपण मसाले परतवून घेऊ ना तेवढे त्याची चव उत्तम होते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. एक दोन तीन मिनटं लागतात मसाले परतवून घेण्यासाठी, पण मसाले परतवून घेणे गरजेचे आहे जेणेकरून मसाल्यांची चव मस्त येते. आता बघा, मसाले परतले गेलेले आहेत. यामध्ये मी थोडंसं घालते आलं लसूणची पेस्ट आणि अजून याला थोडंसं दोन मिनटं परतून घेते. हे बघा, मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता यामध्ये घालते मी चिकन मसाला आणि त्यानंतर आता बाकीचे मसाले घालूयात. तर यामध्ये मी घालते अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा धने पावडर आणि एक चमचा लाल तिखट आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित आता यांना परतून घ्यायचं आहे. आणि चिकन तर आपलं पहिलाच अर्धं शिजलेलं आहे, त्यामुळे जास्ती शिजवण्याची गरजसुद्धा नाही आहे. बघा, मस्त चिकन मी परतून घेतलेलं आहे. दिसतंय ना किती मस्त ग्रेव्ही. आता यामध्ये आपण चिकन घालूयात. हे बघा, एकदम मस्त ग्रेव्ही झालेली आहे आणि मसालेसुद्धा किती मस्त परतले गेलेले आहेत. आता यामध्ये चिकन व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा, चिकन मस्त व्यवस्थित मसाल्यांनी कोट झालेलं आहे आणि दिसते सुद्धा किती मस्त. आता यामध्ये मी घालते पाणी. तर पाणी जास्त घालू नका, एकदम पातळ ग्रेव्ही नाही करायची आपल्याला. तर जेवढी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे त्या हिशोबाने पाणी घाला. पाणी घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आता यामध्ये मी घालते चवीनुसार मीठ आणि याला व्यवस्थित शिजवायचं आहे. आणि मेन तर बटर चिकन आहे, त्यामुळे यामध्ये बटरसुद्धा घालायचं आहे. तर यामध्ये मी थोडंसं बटर घातलेलं आहे आणि आता याला आपण शिजून देऊयात. एक दहा मिनटं, मिनिमम दहा मिनटं पाहिजेत. स्लो फ्लेमवरती शिजवायचं आहे, हाय फ्लेम करायची नाही आहे. थोडासा वेळ लागेल पण रेसिपी एकदम मस्त भन्नाट होईल. हे बघा, आता दहा मिनटं मी झाकण ठेवून शिजलं शिजवलेलं. आता दहा मिनटाच्या नंतर बघा किती दिसतंय ना एकदम मस्त यम्मी. तरी कोणतंही यामध्ये आर्टिफिशियल काही नाही आहे, एकदम लाजवाब रेसिपी आहे आणि दिसते एकदम यम्मी, तसंच चवीलासुद्धा मस्त टेस्टी लागतं, हॉटेलपेक्षाही मस्त. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आपलं बटर चिकन रेडी आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.